नांदगाव शहराला नियमित पाणी पुरवठा झालाच पाहिजे.
अमरावती जिल्ह्यातील नांदगाव शहरात उद्धव सेनेच्या वतीने निघाला घागर मोर्चा. नांदगाव खंडेश्वर शहरात नगरपालिकेच्या डिझायर नियोजनामुळे पाणी टंचाई. हंडाभर पाण्यासाठी नांदगाव वासियांची उन्हात पायपीट. 10 दिवसातून एकदा मिळतं पाणी. नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी 3 दिवसात प्रश्न निकाली काढावे, अन्यथा उद्धव सेनेच्या वतीने नगर परिषद कर्मचाऱ्यांचा हातात बांगड्या घालण्याचा इशारा.
नांदगाव शहराला पाणी पुरवठा करणारे चांदी प्रकल्पामध्ये मुबलक असा पाणीसाठा उपलब्ध असताना नगरपंचायतच्या प्रशासनाच्या नियोजनाअभावी ढिसूळ नियोजन असल्यामुळे नांदगाव शहराला 10 ते 15 दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. नांदगाव शहरातील पूर्णतः बोरवेल आटल्या, सार्वजनिक पाणी पुरवठा करणारे विहिरी सुद्धा आटल्या. चांदी प्रकल्पामध्ये पाणी असताना सुद्धा 10 दिवस 15 दिवसाआड पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे नागरिकांना, माता भगिनींना, या महिलांना प्रचंड पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत असल्यामुळे आज शिवसेनेच्या वतीनं आम्ही नगरपंचायतवर घागर मोर्चा काढला आणि इशारा दिला मुख्याधिकाऱ्यांना की 3 दिवसात या पाणी पुरवठ्याच्या उपाययोजना कराव्या, अन्यथा नगरपंचायतच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांना आम्ही बांगड्या घालू असा इशारा आज या ठिकाणी आम्ही दिला.